बऱ्याच ठिकाणी दारावरती हे पापड विकायला येत असतात, तसेच बाजारामध्ये सुद्धा हे पापड विकायला येत असतात. मात्र बघा बऱ्याच ठिकाणी हे पापड मिळत नाहीत, परंतु हाच पापड घरी बनवणं खूप सोपं आहे. तर चला इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. जाड बारीक जो रवा आहे तो घ्यायचा आहे. आता हा रवा मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकायचा. त्याच्याबरोबरच आपण दोन चमचे गहूचं पीठ घालणार आहोत. पल्स मोडवरती रवा आणि गहूचं पीठ दळून घेतलेलं आहे. बघा याचं या पद्धतीने टेक्स्चर आलेलं आहे. रवा खूप जाड असेल तर थोडंसं जास्त मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. एक कप रवा आहे त्याच्यासाठी परफेक्ट दोन कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही जर वाटीचं माप घेत असाल तर एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी असं प्रमाण घ्यायचं. सुरुवातीला अर्धा कप पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, पुन्हा अर्धा कप पाणी घातलं आणि पुन्हा आता अर्धा कप घालणार आहे आणि अर्धा कप पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. तर बघा या पद्धतीने मी मिक्सरला फिरवून घेतलं. आता सगळं मिश्रण इथे एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि कपामध्ये जे पाणी होतं त्याच्याने हे मिक्सरचं जे भांडं आहे त्याला धुवून घ्यायचं, एक्स्ट्राचं पाणी घ्यायचं नाही. एक कप रव्यासाठी दोन कप असं परफेक्ट प्रमाण आहे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण इथे लक्षात घ्यायचं आणि त्याच पद्धतीने पाणी टाकायचं आहे. सगळ्या बारीक सारीक टिप्स मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत. बघा एकदम खाली तळाला लावून हे पीठ हलवायचं आहे, कारण बराच वेळेस रवा खाली बसत असतो. आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर इथे एका छोट्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि पापडसाठी सेम साईजच्या प्लेटी घेतलेल्या आहेत. तुम्ही लहान मोठ्या प्लेटी घेऊ शकता, फक्त त्या प्लेटी किंवा डिश त्या पातेल्यावरती बसायला हव्यात. तर पातेल्यातलं पाणी इथे गरम ठेवलेलं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवलं, गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे. आता आपलं जे रव्याचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही कढीपत्ता सुद्धा कापून घालू शकता. पाव चमच्यापेक्षा कमी इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहे, तुम्ही हिरवी मिरची कापून घालू शकता आणि इथे अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. ज्यावेळेस आपण पापड तळून खातो त्यावेळेस मिरचीमुळे ठसका लागण्याची शक्यता असते, तसेच लहान मुलांना सुद्धा खाता येत नाही, म्हणून नेहमी पापडामध्ये मिरचीचं प्रमाण मी कमीच ठेवत असते. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या अंदाजाने कमी जास्त करायचं आहे. आता चांगलं मिक्स करायचं आणि ज्या आपण प्लेटी घेतल्या होत्या त्याच्यामध्ये बघा थोडं थोडं मिश्रण घालायचं, खूप जाड आपल्याला पातळ बनवायचं नाही आणि या पद्धतीने फिरवत सगळीकडे हे बॅटर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर इथे आपला पापडाचा बेस तयार आहे. खूप जाड किंवा खूप पातळ सुद्धा बनवायचं नाही, पातळ बनवलं तर पापड डिशमधून काढताना फाटत असतात, म्हणून थोडंसं पुन्हा मिश्रण टाकून घेतलं. तोपर्यंत पातेल्यातील पाणी उकळलेलं आहे. आता त्याच्यावरती ही डिश किंवा प्लेट ठेवायची, झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची. लो फ्लेमवरती एक मिनिटभर या पापडाला आपल्याला वाफ काढायची आहे. तोपर्यंत आपण बाकीच्या प्लेट इथे रेडी करून घेऊयात. खूप जाड पापड बनवायचे नाहीत, खूप जाड पापड बनवले तर बघा ते पटकन सुकत देखील नाहीत आणि तळल्यानंतर ते पापड थोडेसे कडक लागतात. आता इथे रव्यामध्ये थोड्याफार ज्या गाठी होत्या त्या या पद्धतीने दाबून लगेच फोडून घ्यायच्या. रवा आहे त्याच्यामुळे त्या गाठी लगेच मोडतात. आपण हे जे पापड बनवत आहोत ते तुम्ही घरामध्ये फॅनखाली सुद्धा सुकवून घेऊ शकता.
तर आता मी तीन प्लेट रेडी करून घेतलेले आहेत. तोपर्यंत बघा आपण पातेल्यावरती जी प्लेट वाफवायला ठेवली होती त्यातील पापड वाफलेला आहे, बघूनच तुम्हाला समजत असेल, हात लावण्याची सुद्धा गरज नाही. तर इथे कढाईमध्ये पाणी घेतलेलं होतं, नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी आहे, त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवायची. डायरेक्ट पाण्यामध्ये प्लेट टाकली तरी चालेल, म्हणजे पापड पटापट थंड होतील आणि आपल्याला पटपट काढून पेपरवरती सुकायला टाकता येतील. तर बघा थंड झाल्यानंतर सुरीच्या मदतीने याच्या सगळ्या ज्या साईड्स आहेत त्या मोकळ्या करायच्या आणि पापड हाताने पकडता येईल अशी साईड त्याची मोकळी झाली की हाताने लगेच पूर्ण पापड काढून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने पापडची साईडची बाजू मोकळी झाली की जिथे आपण सुरी घातलेली आहे तिथे बोटांनी पकडून या पद्धतीने पापड हळुवारपणे काढून घ्यायचा आहे. आणि बघा आतपर्यंत आपले बोटं दिसत आहेत, एकदम पातळ मऊसूत पापड तयार झालेला आहे. घरामध्येच फॅन खाली तुम्ही प्लास्टिकवरती हे पापड सुकवून घेऊ शकता. त्याच पद्धतीने दुसरा सुद्धा पापड इथे रेडी झालेला आहे. पापड वाफवताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे पूर्ण आतपर्यंत पापड शिजतो. तुम्हाला या पद्धतीने पापडाची प्लेट पाण्यामध्ये टाकायची नसेल तर पाण्यामध्ये न टाकताच प्लेट थंड होऊ द्यायची आणि नंतर पापड काढून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी पापड करत आहे. गॅसवरती एक ठेवलेला आहे, पाण्यामध्ये एक आहे आणि एकामध्ये मी मिश्रण भरून ठेवलेलं आहे. तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे एकटेच पापड करत असाल तर या पद्धतीने थोडे थोडे पापड करू शकता. तर बघा या पद्धतीने पापडची साईड रिलीज करायची आणि ज्यावेळेस त्याची एक साईड मोकळी होते त्यावेळेस प्लेट खाली ठेवायची आणि हाताने पापड या पद्धतीने काढायचा आहे. अजिबात पापड तुटत नाही. फक्त प्लेटला जर साईडला रवा चिपकला किंवा प्लेट खराब झाली तर प्लेट धुवून वापरायची, म्हणजे प्लेटीला अजिबात पापड चिटकत नाही. तर इथे एक कप रव्यापासून टोटल बावीस पापड माझे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला जास्त पापड बनवायचे असतील तर तुम्ही पाच कप दहा कप रवा घेऊ शकता आणि त्याच्या डबल पाणी इथे घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने मी पापड बनवलेले आहेत. टोटल दहा मिनिटांमध्ये माझे सगळे पापड बनवून तयार झालेले आहेत. कुठेही या मिश्रणामध्ये आपण पापड खार सोडा कसलाच वापर केलेला नाही. कुठेही आपल्याला पीठ उकडून घ्यायचं नाही किंवा लाटी लाटून घ्यायची नाही. एकदम सोपी पद्धत आहे. फक्त रवा आणि पाणी याच्यापासून बघा आपण किती सुंदर पापड बनवलेले आहेत. तुम्ही बघत असाल पापडमधून आरपार माझी बोटंसुद्धा दिसत आहेत. तर याच पद्धतीने मी पापड बनवून घेतले. बऱ्याच ठिकाणी हे पापड दारावरती विकायला येतात, तर बऱ्याच ठिकाणी मार्केटमध्ये सुद्धा मिळतात. तर बघा ओले पापड सुद्धा तुम्ही आरामात उचलू शकता, अजिबात पापड तुटत नाही किंवा फाटत नाही. आता इथे मी एकदम पाच प्लेट वाफवून आणलेले आहेत आणि त्या इथे टाकून घेणार आहे. फ्लॅट सिस्टीममुळे बऱ्याच ठिकाणी ऊन येत नाही, तर बघा तुम्ही फॅन खाली दोन तीन दिवस हे पापड सुकवून घेऊ शकता आणि वर्षभर आरामात वापरू शकता. मी सुद्धा रात्रभर फॅन खाली या पापडांना सुकवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी गॅलरीमध्ये थोडंसं ऊन येतं तिथे यांना ऊन दाखवलेलं आहे. ऊन येत असेल तर आवर्जून या पापडांना ऊन दाखवून घ्यायचं, कारण उन्हामध्ये वाळवल्यानंतर कुठलीच वस्तू खराब होत नाही. तर बघा एकटेच जर पापड बनवत असाल तर या पद्धतीने तुम्ही पापड बनवू शकता. एक वाटी रव्यापासून आपले टोटल बावीस पापड बनलेले आहेत. काही मुलांनी खाल्लेले आहेत, कारण याचं हे उकडलेलं पीठसुद्धा खूप छान लागतं. तर बघा किती सुंदर पापड तयार झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी मी यांना एक तास ऊन दाखवून घेतलेलं आहे. जेवढं ऊन येतं तेवढं दाखवलं होतं आणि एकाच दिवसात हे पापड सुकलेले आहेत. तुमच्या इथे ऊन येत नसेल तर दोन तीन दिवस फॅन खाली सुकवून घ्यायचे. आवाज ऐकला असेल, पूर्ण पापड आपले सुकलेले आहेत आणि बघा किती सुंदर पापड किती सोप्या पद्धतीने तयार झालेले आहेत. जाड पातळ तुम्हाला जसे आवडतात तसे पापड इथे बनवून घ्यायचे आहेत. तर चला सोडा न वापरता आपण पापड बनवलेला आहे, तर तळून तो किती फुगतो ते सुद्धा बघूयात. तेल गरम झालेलं आहे. चांगल्या गरम तेलामध्येच पापड टाकायचा आणि नंतर गॅसची फ्लेम लो करायची. सुरुवातीला एक छोटा तुकडा मी इथे टाकलेला आहे आणि त्याला तळून बघितलेला आहे. तर परफेक्ट आपलं तेल गरम झालेलं आहे. तर वर्षाचा पहिला पापड आहे तो आपण गॅसला ठेवूयात आणि आता बाकीचे पापड तळून इथे बघूयात. इथे बघा पापड फुगून डबल झालेला आहे. तर तुम्ही बघितलं असेल की सगळेच पापड आपले मस्त तेलामध्ये फुललेले आहेत. जाड पातळ सगळेच पापड मी इथे तळून दाखवलेले आहेत. तर हा अतिशय सोपा आणि टेस्टी असा खिचिया पापड आहे. जेवढा तो छान दिसत आहे तेवढीच त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सगळ्या रेसिपी एकदम साध्या सोप्या आणि सगळ्यांना जमतील या पद्धतीनेच मी दाखवत असते. तर इथे सात आठ पापड मी तळून घेतलेले आहेत आणि बघा तर सगळ्या बारीक सारीक टिप्स मी इथे सांगितलेल्या आहेत. नक्की या पद्धतीने पापड ट्राय करून बघा, अजिबात पापड खराब होणार नाहीत, परफेक्ट पापड होणार आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.